दोन्ही मित्र दोन दिवसांपूर्वी पिंपळगाव उंडा येथून पिंपरी चिंचवडला गेले. दोघांनी एकमेकांना मिठी मारली, झाडावर चढले अन जामखेड हादरलं. शनिवारी दुपारी दोघे झाडावर चढले. थोडा वेळ डोळ्यातून पाणी आलं आणि त्यानंतर हसत हसत दोघांनी आलिंगन देत स्वतःला झाडाला लटकून घेतलं. मृत्यूच्या दारात एकच दोर शेवटची ठरली. या दोघांच्या असा आत्महत्येचं कारण मात्र गुलदस्त्यात आहे. घटनेची माहिती मिळताच नातेवाईक घटनास्थळी पोहोचले. पोलिसांकडून त्यांच्या कुटुंबियांकडे चौकशी केली जाते. दोघा मित्रांनी आत्महत्या नेमकी का केली याचं कारण शोधलं जात असून आत्महत्या केलेल्यांपैकी तुषार ढगे हा अविवाहित आहे, तर दुसरा मित्र सिकंदर शेख याचं लग्न झालेलं आहे. तुषार ढगे याचं वयवर्ष पंचवीस तर सिकंदर शेख याचं वयवर्ष तीस होतं. दोघे एकमेकांचे चांगले मित्र होते. गुरुवारी ते दोघेही पिंपळगाव उंडा येथून पुण्यातील पिंपरी चिंचवडला गेले. मोर्शी येथील भारतमाता चौकात ते गेले होते. शनिवारी त्या दोघांचे मृतदेह एकाच वेळी एकाच झाडाला लटकलेल्या अवस्थेत आढळून आले. प्राथमिक तपासात त्यांनी आत्महत्या केल्याचं कारण समोर येईल. या प्रकरणी भोसरी एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.